मोटार वाहने भाडेतत्त्वावर लावून त्या बदल्यात आर्थिक फायदा करून देण्याच्या बहाण्याने आर्थिक फसवणूक व अपहार करणाऱ्या आरोपींना अटक करून त्यांच्याकडून दोनशे शेहेचाळीस मोटार वाहने ताब्यात घेण्याबाबत. फिर्यादी श्री भावेश शेखर अंबवणे, राहणार महाजनवाडी, मीरा रोड पूर्व, जिल्हा ठाणे यांनी काशीमिरा पोलीस ठाण्यात दिलेल्या खबरीवरून गुन्हा रजिस्टर क्रमांक एक सात दोन दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम तीन एक आठ, तीन एक सहा, तीन एक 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 सह महाराष्ट्र ठेवीदारांचे वित्तीय संस्थांमधील हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव कलम तीन चार प्रमाणे दिनांक वीस चार दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल आहे. गुन्ह्यातील आरोपी संदीप सुरेश कांदळकर उर्फ राजू राजीव जोशी यांनी फिर्यादी व साक्षीदार यांच्या नावे नवीन गाड्या शोरूममध्ये बुक करून सदरच्या गाड्या या एअरपोर्ट व जे एन पी टी बंदर येथे भाड्याने लावून प्रत्येक गाडीचे पंचावन्न हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये मॉडेलप्रमाणे भाडे मिळेल व भाड्याच्या रकमेतून कर्जाचा हप्ता वगळता उर्वरित रक्कम प्रत्येक गाडीमागे भाडे देतो अशी स्कीम सांगून बुकिंगसाठी शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लेखी करारनामा करून रोख रक्कम तसेच बँक खात्यात ऑनलाईन पैसे स्वीकारून सुरुवातीस फिर्यादी व साक्षीदार यांना गाडीचे भाडे म्हणून रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा करून फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून त्यानंतर फिर्यादी व साक्षीदार यांच्या गाडीच्या बुकिंगसाठी घेतलेली रक्कम व गाड्यांचा अपहार करून फिर्यादी व साक्षीदार यांची आर्थिक फसवणूक केली आहे. गुन्ह्याचा तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतल मुंढे, नेमणूक काशीमिरा पोलीस ठाणे ह्या करीत आहेत. तपासादरम्यान मुख्य आरोपी एक राजू राजीव जोशी या बनावट नावाने फिर्यादी व साक्षीदार यांना स्वतःची ओळख सांगितली होती, परंतु तपासादरम्यान त्याचे खरे नाव संदीप सुरेश कांदळकर, राहणार एकशे अठ्ठेचाळीस गणेशवाडी, गाव नवशी पिसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी हे असून त्यास दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीस रोजी अटक केली. तसेच त्याचा साथीदार दोन सचिन सुनील तेटगुरे, राहणार दापोली, जिल्हा रत्नागिरी यास दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी अटक केली आहे. तसेच इतर सात आरोपी निष्पन्न असून त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास सुरू आहे. मुख्य आरोपी संदीप सुरेश कांदळकर याने सह आरोपी यांच्यासह संगनमत करून अंदाजे एक हजार तीनशे पंच्याहत्तर गुंतवणूकदारांची वीस कोटी साठ लाख रुपये रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. आरोपीने आजपर्यंत दोनशे पन्नास मोटार वाहनांचा अपहार केल्याचे निष्पन्न झाले असून अद्याप साक्षीदार तक्रार करण्यास येत असून अपहरित वाहने व फसवणुकीच्या रकमेत वाढ होण्याची शक्यता आहे. आज पावेतो गुन्ह्यातील अपहरित वाहनांपैकी दोनशे सेहेचाळीस मोटार वाहने अंदाजे किंमत पंचवीस कोटी रुपये हस्तगत केले असून गुन्ह्याचा तपास सुरू आहे. गुन्ह्यातील मुख्य आरोपी संदीप सुरेश कांदळकर, राहणार एकशे अठ्ठेचाळीस गणेशवाडी, गाव नवशी, पिसई, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी याच्याविरुद्ध यापूर्वी मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक, भरूच या ठिकाणी फसवणूक, अपहार या प्रकारचे एकूण तेरा गुन्हे दाखल असल्याचे तपासात निष्पन्न झाले आहे. तसेच आरोपी याने मागील दहा वर्षामध्ये आर्थिक फसवणुकीचे अपराध केले असल्याबाबत अभिलेख मिळाल्याने सदर गुन्ह्यात भारतीय न्याय संहिता कलम एक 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 प्रमाणे संघटित गुन्हेगारी कलमाची वाढ करण्यात आली आहे. गुन्ह्यांमध्ये तपासी अधिकारी व पथकास माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ एक, मीरा रोड विभाग, माननीय श्री विजयकुमार मराठे, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा रोड विभाग, श्री राजेंद्र कांबळे, काशीमिरा पोलीस ठाणे यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. जनतेस जाहीर आवाहन. याद्वारे आवाहन करण्यात येते की आपल्याला कोणीही व्यक्ती कोणत्याही आर्थिक गुंतवणुकीची माहिती देऊन त्याद्वारे आपणास भविष्यात अधिक पैशाचे प्रलोभन दाखवून गुंतवणुकीस भाग पाडत असल्यास सदरबाबत आपली आर्थिक फसवणूक होऊ शकते. याबाबत नागरिकांनी कोणतीही गुंतवणूक करताना आवश्यक कायदेशीर बाबींची खातरजमा करूनच गुंतवणूक करावी.